सांगली मिरज रस्त्यावर केंद्रीय जी एस टी कार्यालयाच्या शेजारी असणाऱ्या नैसर्गिक नाल्यावर पाईपलाईन टाकून मुजवण्यात आला आहे. याबाबत दोन दिवसापूर्वी सी न्यूजचे बातमी प्रसारित करून महापालिका प्रशासनाचे लक्ष वेधले होते. या बातमीची दखल घेऊन बुधवारी या ठिकाणी महापालिका प्रशासनाकडून मुजवलेले नाले ओपन करण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. महापालिका उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता कुमार गुळवे यांनी याबाबत कारवाई सुरू केली आहे. ऐन पावसाळ्यातच सदर खाजगी मालमत्ताधारक यांनी या ठिकाणी अनेक पाईप ठिकाणी पाईपलाईन टाकून नाला मुजवल्याने पावसाळ्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचून राहणार आहे. नाले मुजवण्यासाठी पाईपलाईन टाकण्यासाठी महापालिकेची कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली नव्हती. याबाबत केंद्रीय जी एस टी कार्यालयाने महापालिकेकडे तक्रार केली होती. आता महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम या विभागाच्या वतीने नाले खुले करण्याची कारवाई सुरू केली आहे. तसेच अनेक खाजगी मालमत्ता धारकांना नाला मुजवल्याप्रकरणी नोटिसा देण्यात आल्या आहेत. पावसाळ्यापूर्वी अनेक ठिकाणी नाल्यावरील अतिक्रमणे काढण्यात यावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.